प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आता CETच्या परीक्षेमध्ये वेळेचं नियोजन कसं करायचं, how to manage time during CET exam, हा व्हिडिओ आपण बघतो आहोत. म्हणजे बघा, जसा अभ्यास करण्याला महत्व आहे, आधी तुम्ही किती हार्डवर्क करता त्याला महत्व आहे, तितकं परीक्षेच्या 3 तासात तुम्ही किती स्मार्ट वर्क करता याच्यावर तुमचं सक्सेस अवलंबून आहे. आणि जेव्हा बघा ह्या निकाल लागतात, नंतर लिस्ट लागतात वेगवेगळ्या कॉलेजेसच्या, आणि आपल्या एखाद्या मार्कावरून एखादं चांगलं कॉलेज किंवा एखादी चांगली ब्रांच जाते. आपल्याला CS लागत असतं पण आपल्याला एक मार्क कमी पडतो, आपल्याला IT घ्यावं लागतं. अशा वेळी आपल्या हाती निराशा येते, पण त्यावेळी आपल्या हातात पश्चातापाशिवाय काही राहत नाही. आणि म्हणून मला हे याच्यासाठी सांगायचंय की ह्या ज्या सगळ्या परीक्षा आहेत, CET, NEET, JEE किंवा कोणत्याही या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, याच्यामध्ये एक आणि एका मार्काला खूप सारं महत्व असतं, पण आपल्याला त्याचं महत्व वेळ निघून गेल्यावर कळतं आणि तशी वेळ आपल्यावर येऊ नये आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. म्हणजे परीक्षेच्या 3 तासात आपल्याला वेळेचं सुयोग्य नियोजन करून चांगला पेपर लिहून आपल्याला सक्सेस कसं मिळवायचं त्याच्यासाठी हे टाइम मॅनेजमेंट आहे. तर आता बघा, आपल्याला असं माहिती आहे की आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो किंवा फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स अशी 200 मार्कासाठी परीक्षा द्यायची आहे. आणि मग फिजिक्समध्ये 50 प्रश्न असतात, 45 मिनिटात सोडवायचे असतात, आणि केमिस्ट्रीमध्ये 50 प्रश्न असतात, तेही 45 मिनिटं सोडवायचे असतात, आणि बायोमध्ये 100 प्रश्न 90 मिनिटात सोडवायचे असतात, आणि मॅथ्समध्ये 50 प्रश्न हे 90 मिनिटात सोडवायचे असतात. म्हणजे आपण जर याचं हे केलं, डिस्ट्रीब्युशन जर केलं मार्काचं आणि वेळेचं, तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याच्या एका एका प्रश्नासाठी 54 सेकंद वेळ आपल्याला मिळतो आणि मॅथ्सला 50 प्रश्नाला 90 मिनिटं, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला 108 सेकंद मिळतात. कळतंय का? फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो याच्यासाठी एका प्रश्नाला 54 सेकंद आणि मॅथ्ससाठी एका प्रश्नाला याच्या दुप्पट म्हणजे 108 सेकंद मिळतात. मग आता बघा, ह्या ज्या परीक्षा असतात ना, ह्या तुमची माइंड स्टॅबिलिटी, मेंटल कॉन्सन्ट्रेशन, तुमच्याकडे असलेले पेशन्स, स्पीड, ॲक्युरसी आणि टाइम मॅनेजमेंट या सगळ्याची परीक्षा तुम्हाला द्यायची असते या परीक्षेच्या काळात. म्हणून जितका वेळ हातात आहे तेवढं हार्डवर्क करा आणि परीक्षेच्या या 3 तासात एकदम स्मार्ट वर्क करा.
मग आता बघा, जर समजा एखाद्या शिफ्टला पेपर खूप अवघड निघतो आणि आपण तो अवघड पेपर पाहिला की आपलं मेंटल कॉन्सन्ट्रेशन पूर्ण लूज होऊन जातं, जे येतं ते पण येत नाही आपल्याला. तर बाळांनो, तुमचं जे पर्सेंटाईल निघतं ते तुमच्या तुमच्या शिफ्टला असलेल्या विद्यार्थ्यांवर निघतं. म्हणजे कधी कधी 100 मार्क पडले तरी 99 पर्सेंटाईल आलेलं आहे आणि कधी कधी 150 पडले तरी 99 पर्सेंटाईल आलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट मला तुम्हाला ही सांगायची आहे की पेपर हार्ड निघाला तर तो पूर्ण बॅचसाठी हार्ड असणार आहे, त्यामुळं तुम्ही गडबडून जाण्याची गरज नाही. सोपा निघाला तर तो सगळ्या बॅचसाठी सोपा निघणार आहे आणि शिफ्टसाठी, आणि अवघड निघाला तर सगळ्या शिफ्टसाठी अवघड निघणार आहे. त्याच्यामुळं तुमचं पर्सेंटाईलवर पेपर अवघड निघाल्याने फार काही परिणाम होतो असं मला वाटत नाही. आले लक्षात? आणि म्हणून पेपर अवघड निघाला तरी आपलं मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स होऊ द्यायचं नाही. आलं का लक्षात? ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, गडबडून जायचं नाही. बघा, जाऊ द्या व्हिडिओला गेले तर एक 10-15 मिनिटं वाया जातील, पण पुढचे खूप सारे तास किंवा खूप सारं सक्सेस तुम्हाला ह्या व्हिडिओमुळे मिळणार आहे ह्याची मी तुम्हाला खात्री देते. मी अगदी सेकंदाचं आणि सेकंदाचं प्रश्नानुसार नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. तुम्ही जर त्याला नीट अप्लाय केलं परीक्षेच्या दरम्यान तर तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. आलं लक्षात? तर मग आता आपण वेळ न घालवता लक्ष देऊया, आपण इकडं लक्षात घेऊया की कसं टाइम मॅनेजमेंट करायचं. मग आपल्याकडे सगळेच प्रश्न नसतात हार्ड बाळांनो, त्यातले काही इझी असतात, व्हेरी इझी असतात, काही मॉडरेट असतात, काही डिफिकल्ट असतात आणि काही व्हेरी डिफिकल्ट असतात. असं 4 प्रकारात प्रश्नांचं नियोजन केलेलं असतं. आता बघा, तुम्हाला एकदा तुम्ही कम्प्युटरवर सुरू केलं की तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री पहिल्या 90 मिनिटात ओपन होतं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओत की तुमचा जो सेक्शन आहे, तुम्ही जेव्हा मॉक टेस्ट दिल्यात, आता काही काही महाभाग असे की हे डायरेक्ट कम्प्युटरवरच परीक्षेला गेलेत, मॉक टेस्टच्या ते नादीच लागलेले नाही. तर ज्यांनी आतापर्यंत कम्प्युटरला हातच लावला नाही तर तुम्ही एखाद्या कम्प्युटर सेंटरवर जा, तिथे पैसे देऊन 1-2 तरी मॉक टेस्ट द्या, म्हणजे तुमची भीती कमी होईल. आणि जर तुम्ही 2 दिल्या तर पहिली फिजिक्सने सुरू करा आणि दुसरी केमिस्ट्रीने सुरू करा. कशामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं किंवा कशात तुम्हाला चांगले मार्क्स पडतात हे ठरवा. आणि मग तुमच्याकडे चॉईस आहे बाळांनो, फिजिक्स किंवा केमिस्ट्रीने तुम्ही सुरुवात करू शकता. माझा सल्ला असा राहील की शक्यतो केमिस्ट्रीने सुरू करा, कारण तिथं बऱ्यापैकी थेरी प्रश्न असतात, फिजिक्समध्ये खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि थोडेसे पहिले 5-6 प्रश्न डिफिकल्ट असतात आणि ते एकदा आपण डिफिकल्ट पाहिले की आपलं पूर्ण मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स होतं आणि जे येतं ते पण पुढच्या विषयातलं आपल्याला येत नाही. आणि म्हणून सुरुवात जर केमिस्ट्रीने केली तर फायद्यात राहाल आणि शक्यतो 40 मिनिटात केमिस्ट्री उरकण्याचा प्रयत्न करा. शक्यतो तिथे टाइम येत राहतो, तुम्ही किती वापरता आहात. तर मग आता बघा, मग जसा तुमचा जेव्हा बॅट्समन बॅटिंग करतो तेव्हा आलेला जो बॉलरने टाकलेला बॉल आहे ना, तो त्याला तो मारण्यापूर्वी आधी ओळखायचा असतो की ह्या बॉलवर काय होणार आहे, 4 मारायचा का 6 मारायचा का हा सोडून द्यायचा. तसं तुम्हाला येणारा प्रश्न हा ओळखता आला पाहिजे की हा डिफिकल्ट आहे का इझी आहे का मॉडरेट आहे का व्हेरी डिफिकल्ट आहे. आणि कधी कधी प्रश्न सोपा असतो पण तो कॅल्क्युलेशनला खूप वेळ खातो आणि अशा वेळी तुमचा जर वेळ जाणार असेल तर अशा वेळी त्याला स्किप करता यायला पाहिजे. म्हणजे स्किप स्ट्रॅटेजी ही सुद्धा तुम्हाला आली पाहिजे. म्हणजे जसं बॅट्समॅनला बॉल ओळखता आला पाहिजे तसं तुम्हाला प्रश्न ओळखता आला पाहिजे की हा याच्यात लेंदी कॅल्क्युलेशन आहे, येतंय मला पण माझा वेळ जाणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला तो प्रश्न टाळता आला पाहिजे. त्याच्यानंतर लॉक टेबल शक्यतो ऑनलाईनवर उघडण्याचा प्रयत्न करू नका. लॉक टेबल टाळायला खूप सारे मार्ग आहेत, ते मी सांगितलेले आहेत वेळोवेळी की लॉक टेबल टाळायचा कसा, कॅल्क्युलेशन सिंपल कसं करायचं, आले लक्षात? मग ते सगळं वापरून तुम्ही सिंपल करू शकता. तर ठीक आहे, आता आपण येऊ वेळेकडं. मग आता तुम्हाला एका मिनिटात 60 सेकंद आहेत आणि 60 गुणिले 45 म्हणजे तुमच्याकडे फिजिक्ससाठी किती सेकंद शिल्लक आहेत, तर 2700 सेकंदात तुम्हाला हे 50 प्रश्न सोडवायचे आहेत. आता 4 सेकंद फॉर इच क्लिक, प्रत्येक क्लिक करून तुम्हाला तिथे सिलेक्ट करायला 2, एकाला 4 म्हणजे एका प्रश्नाला 4 सेकंद म्हणजे 50 प्रश्नाला 200 सेकंद तुमचे क्लिक करण्यासाठी आपण सोडून दिले. तुमच्या हातात आता आहेत 2500 सेकंद आणि आता त्याच्यात तुम्हाला सोडवायचे 50 प्रश्न. मग आता तुम्ही काय करायचं, जे खूप इझी आहेत किंवा जे थिअरी क्वेश्चन्स आहेत जे तुम्हाला टिप्सने ट्रिक्सने सोडवता येतात असे साधारणतः 12 ते 15 प्रश्न असतात. आपण मिनिमम धरले 12 धरले, तर हे 12 प्रश्न तुम्हाला 20 सेकंदात सोडवता जर आले तर तुमचे ते 240 मध्ये झाले आणि तुमचे इथे प्रत्येक प्रश्नाला 30-30 सेकंद वाचलेला आहे. समजतं का? मग 240 सेकंदात असे इझी वाले 12 प्रश्न सोडवून घ्यायचे. मग ते झाले 240 सेकंद. मग मॉडरेट जे प्रश्न आहेत ना ते साधारणतः 20 असतात. मग आता हे जे 20 प्रश्न आहेत ना तर इथं तुम्ही वाचवलाय 30-30 सेकंद वेळ वाचवलाय, त्यातला इथं 20-20 सेकंद वापरा, म्हणजे त्या प्रश्नाचा स्वतःचा 50 सेकंद आणि यातला तुम्ही 30 जो वाचवलाय त्यातला तुम्ही 20 प्रश्नाचा वेळ इथं वापरलेला आहे. त्या 20 प्रश्नामध्ये वापरा तो जो वाचवलाय तो. आणि मग असा 20 गुणिले 70 हे जे मॉडरेट प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये लेंदी कॅल्क्युलेशन्स आहेत हे टिप्स ट्रिक्स वापरून सोडवायचे हे 12 आणि याच्यामध्ये तुम्हाला सिंपल कॅल्क्युलेशन्स आहेत. तर असं करून हे 70 सेकंदात असे 20 प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुम्हाला इथे 1400 सेकंद लागणार आहेत.
मग आता तुमच्याकडे डिफिकल्ट कडे यायचं. 10 डिफिकल्ट प्रश्न तुम्ही सोडवले, एकाला वेळ वापरला 75 सेकंद, तर एकूण झाले 750 सेकंद. मग आता 750 सेकंदात तुम्ही हे 10 डिफिकल्ट सोडवले, आता राहिले 8 प्रश्न आणि वेळ राहिला 110 सेकंद. आता हे फक्त क्लिक करून द्यायचे, आता याच्या फार नादी लागत बसायचं नाही. तुम्ही जे 32 प्रश्न हे काळजीपूर्वक सोडवले याच्यात तुम्ही बऱ्यापैकी स्कोअर करून ठेवलेला आहे फिजिक्समध्ये. आणि हे जे येणार आहे ना हे 18 मार्क यातले हे बोनस येणार आहेत तुमचे, समजलं का? 30 ते 35 मार्काचं चांगलं फिजिक्स जर तुम्ही सोडवलं तर 90 पर्सेंटाईलच्या पुढे आरामशीर पर्सेंटाईल जातं. आलं लक्षात? आणि म्हणून सगळ्यात पहिली IMP note. आता बघा, हे इथं डिफिकल्ट प्रश्न तुमचे राहिले की त्याच्यासाठी IMP note लक्षात ठेवायची, सतत मनाला सूचना देत राहायची की अटेम्प्ट ऑल क्वेश्चन, सगळे प्रश्न क्लिक करायचे. काल मी कम्प्युटरचा व्हिडिओ बनवला तर तिथं स्क्रीनवर तुम्हाला दाखवते तुमचे किती सोडवायचे राहिले. तिथं कलर येतो जो, समजा लाल रंगाचा प्रश्न तुमच्या अटेम्प्ट केलेला आला तर सगळे लाल झालेले असले पाहिजे, तुमचा लाल कलर सगळ्या प्रश्नाला झाला पाहिजे. म्हणजे अटेम्प्ट ऑल क्वेश्चन्स. बघा, जरी येत नसले तरी क्लिक करून द्या. लकीली तुमचे बरोबर आले तर तुम्हाला ते मार्क्स बोनस मार्क्स मिळणार आहे, रिकामे सोडून तुमचे फक्त मार्क्स जाणार आहेत. समजलं का? आणि ज्याने प्रामाणिक कष्ट केले देव त्याच्या पाठीशी कायम उभा असतो. बघा, तुमचे लकीली का होईना, तुक्का स्ट्रॅटेजीने का होईना, ते बरोबर येणार आहेत तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट केले असतील तर. तर बघा, मग अटेम्प्ट ऑल क्वेश्चन्स, एकही प्रश्न रिकामा सोडायचा नाही हे आपल्या मनाला बजावत राहायचं. सेम स्ट्रॅटेजी केमिस्ट्रीला वापरायची आणि सेम स्ट्रॅटेजी बायोला वापरायची आहे. इझी वाले आधी, मॉडरेट वाले नंतर, डिफिकल्ट वाले त्याच्यानंतर आणि व्हेरी डिफिकल्ट वाले क्लिक करून द्यायचे. समजलं का? तर या पद्धतीने तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोचं टाइम मॅनेजमेंट झालं बघा. आणि आता येऊयात मॅथ्सकडे. मॅथ्समध्ये तुम्हाला 50 प्रश्न 90 मिनिटात सोडवायचे असतात, म्हणजे एका प्रश्नाला वेळ मिळतो 108 सेकंद आणि 60 गुणिले 90 म्हणजे 60 सेकंद गुणिले 90, एकूण तुमच्याकडे 5400 सेकंद आहेत गणिताचा पेपर सोडवायला. परत क्लिक करायला 4 सेकंद गेला तर 50 प्रश्नातून तुमचे 200 सेकंद त्याच्यासाठी खर्च झाले. हातात वेळ आहे 5200 सेकंद. मग मॅथ्समध्ये पण काही इझी प्रश्न असतात बाळांनो. मग 108 पैकी आपण 4-4 सोडून दिला, आता हातात वेळ शिल्लक 104 सेकंद आहे. मग 104 सेकंदापैकी 80 सेकंद वेळ हा त्या इझी प्रश्नांना वापरा, 12 प्रश्नांना, आणि तो झाला 960 सेकंद.
मग व्हेरी इझी सोडवले, शांत डोक्याने काळजीपूर्वक सोडवले. आलं लक्षात? आता याच्यामध्ये काही तुम्हाला 60 सेकंदातही सुटतील. आलं का लक्षात? एका मिनिटात सुटतील ते तुमचे आणि उरलेल्या मग तुम्ही याच्यात मॅनेजमेंट करा तुम्ही. आलं का लक्षात? म्हणजे तुमचा 960 सेकंदात 12 प्रश्न सोडून झाले. आता तुम्ही इथं बऱ्यापैकी वेळ वाचवलाय, 24-24 सेकंद वाचवलाय. मॉडरेट वाल्यासाठी तो वेळ वापरून टाका. 20 गुणिले 130 सेकंद म्हणजे हे 20 प्रश्न मॉडरेट आहेत, ते साधारणतः 120 मिनिट, 120 सेकंद म्हणजे 2 मिनिटं होतात. 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ त्या 20 प्रश्नांना जातो. 2600 सेकंद इथं वापरले जातात. आता प्रश्न राहिला डिफिकल्ट, म्हणजे एकदा इथं 32 प्रश्न तुम्ही सोडवले तर 32 दुने 64 मार्क तुमच्या हातात आले. बघा, हे 62, हे 32, हे 32, 64 आणि 64 म्हणजे हे झाले 128 मार्क. म्हणजे हा बऱ्यापैकी स्कोअर आलेला आहे तुमचा इथं या वेळेत. म्हणजे तुम्ही मेंटली पण स्टेबल होता असे प्रश्न सोडून झाले की. मग डिफिकल्टला आपण 10 गुणिले 140 म्हणजे डिफिकल्ट प्रश्नासाठी 140 सेकंद हा वेळ वापरा. मग 10 प्रश्नांना तो झाला 1400 सेकंद. आणि जे व्हेरी डिफिकल्ट आहेत की 8 प्रश्न, तर त्याच्यासाठी तुमच्या हातात वेळ आहे 240 सेकंद. आणि तो कसा वापरायचा ते तुम्ही ठरवा. सोडवायचे तर सोडवा, नाहीतर क्लिक करा. बघा, यातले 5 जरी बरोबर आले 10 मधले तरी तुमचे 64 आणि जर 5 बरोबर आले तर 64 आणि 10 74, मोर दॅन सफिशियंट स्कोअर झालेला आहे तुमचा. आणि हे बोनस मार्क आहे तुमच्यासाठी. बघा, याची बेरीज 5200 सेकंद भरते का? बघा, जर ही परीक्षा खरंच अवघड आहे का? नाही अवघड. कारण जरी पेपर अवघड असला तरी मुलांना 50 पैकी 50 मार्क पडतात, केमिस्ट्रीत 50 पैकी 50 पडतात, बायोत 100 पैकी 100 पडतात, मॅथ्समध्ये 100 पैकी 100 पडतात. मग त्यांनी काय केलेलं असतं, त्या मुलांनी काय केलेलं असतं, तर त्यांनी असं टाइम मॅनेजमेंट केलेलं असतं, खूप अभ्यास केलेला असतो, त्यांचे उत्तर पाठ झालेले असतात, त्यांच्याकडे टिप्स आणि ट्रिक्स असतात, त्यांनी स्मार्ट वर्क केलेलं असतं. म्हणजे तुमच्यापेक्षा काहीतरी त्यांनी वेगळं काम केलंय म्हणून त्यांना सक्सेस मिळालंय. मग आपल्याला का करता येऊ नये? आणि म्हणून हे सगळं जर तुम्ही असं वेळेचं टाइम मॅनेजमेंट केलं तर तुम्हाला निश्चित सक्सेस मिळणार आहे. आणि तुम्ही काही झालं, कितीही पेपर अवघड निघाला तरी स्वतःचं मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स न करणं हे तुमच्या हातात आहे. सेल्फ कॉन्फिडन्स आणि सेल्फ रिस्पेक्टने परीक्षेला सामोरे जा, घाबरू नका. आलं का लक्षात? तर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांनाही फायदा होईल. कमेंट टाकायला कंजूशी करू नका. All the best for your study and exam from the bottom of my heart, and thank you for watching this whole video.